नदीमध्ये गार्डनचे काम हे मी पहिल्यांदा बघतो. असो, पण त्यात काय ठेकेदाराचा फायदा असेल, अधिकारी वर्गाचा असेल, त्यांनी हे काम केलं. परंतु आता ते देखील काम काढण्यासाठी आमची सगळी मंडळी, त्यांनी मला सांगितलं आहे, त्यांच्याकडे सगळे प्रे पेपर आहेत आणि ते नदीपात्रात असल्याचे सगळे पुरावे आहेत. आणि म्हणून येत्या शुक्रवार किंवा शनिवार जेव्हा कलेक्टर साहेब अवेलेबल असतील, मी स्वतः वेळ घेईन, सगळ्या मंडळीला बसवेन आणि ते देखील जे समोरचं गार्डन देखील आहे, गार्डन देखील हटवू, प्रयत्न तर करू पण हटवू देखील, अशा प्रकारचं म्हणजे
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जनतेचा खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या मध्यस्थीने भारंगी नदी पूरग्रस्तांचे उपोषण मागे. नगरपंचायतने अनधिकृत भिंत बारा फूट तोडणार असे दिले पत्र. भारंगी नदी पूरग्रस्त संघर्ष समिती शहापूर यांनी भारंगी नदी पात्रातील अनधिकृत बांधकामे हटविण्यासाठी पंधरा जुलै दोन हजार चोवीस पासून शहापूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. पूरग्रस्तांच्या या उपोषणाकडे आमदार दौलत दरोडा आणि माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी पाठ फिरवल्याने व शहापूर तहसीलदार कोमल ठाकूर तसेच शहापूर नगरपंचायतीचे मुख्याधिकारी शिवराज गायकवाड यांनी देखील या उपोषणाकडे ढुंकून देखील न पाहिल्याने हे उपोषण चिघळणार अशी स्थिती असताना मंगळवारी उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे हे जनतेचे खासदार असल्याने त्यांनी सायंकाळी पाच वाजता उपोषण स्थळास भेट दिली. मंगळवारी रात्री उशिरा आठ वाजता नगरपंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवराज गायकवाड यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन व वरिष्ठ अधिकाऱ्यांशी फोनवर संपर्क करून जनतेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी पूरग्रस्तांच्या मागण्या मान्य करण्यास सांगितले. त्यानंतर बाळ्यामामा म्हात्रे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन झालेली चर्चा व काढण्यात आलेला तोडगा मान्य असेल तर उपोषण मागे घ्या अशी चर्चा केली व उपोषणकर्त्यांनी देखील खात्री करून खासदारांच्या प्रस्तावाला मान्यता दिली आणि शहापूर नगरपंचायतचे मुख्य अधिकारी शिवराज गायकवाड यांनी अनधिकृत भिंत बारा फूट तोडणार असे पत्र दिले. यावेळी बाळ्यामामा म्हात्रे यांनी उपोषणकर्त्यांना रात्री दहा वाजता निंबू पाणी पाजून उपोषण मागे घेतले. या प्रसंगी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष ठाणे पालघर जिल्हा महिला आघाडी विभागीय अध्यक्षा विद्या वेखंडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ठाणे जिल्हा महिला आघाडी प्रमुख रश्मी निमसे, शहापूर नगर पंचायतच्या नगरसेविका रजनी संतोष शिंदे, कमल भोईर, काँग्रेसच्या संध्या पाटेकर तसेच उपोषणकर्ते गुजराती बाग व गुजराती नगर रहिवासी उपस्थित होते.
मार्ग काढण्यात आलेला आहे की जो जुना आपले डांबरी रस्ता जो होता तिथे त्या लेवलपर्यंत आपण सदरचं काम कमी करून घेत आहोत.
पहिला जुना डांबरी रस्ता होता ना रे भाऊ तिथं?
तो टेम्पररी केला होता त्यांनी, टेम्पररी होता, परमनंट नव्हता तो.
तो तो किती फूट खाली आहे?
एकानेच बोलू.
तो किती फूट खाली आहे?
एकदम खाली होता.
तो एकदम खाली होता.
हा, मग त्यांचं म्हणणं काय बघा, जिथपर्यंत असेल जुना डांबरा खाली असेल ना तर मी खालीपर्यंत पहिले करतो. बरोबर, तो माझ्या काळात नव्हता.
एक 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 मिनिट.
त्यांचं म्हणणं काय आहे?
ऐकून ऐकून घ्या, ऐकून घ्या.
तो जुना डांबरी जो जुना डांबरीकरण होता तो माझ्या काळात नव्हता, बरोबर.
म्हणजे ती नदी
तो जेवढा पण खाली असेल अजून दोन तीन मीटर जे पण खाली जायला लागेल मी जायला तयार आहे.
मग ती नदी लेवलच झाली ना.
नदी पात्राच्या जोडीला
आम्हाला काय
अरे ऐक, तुम्हाला तो रस्ता दिसेल ना समोर, तुम्हाला तो रस्ता दिसेल ना समोर
नदी पात्रा जोडीला
चुकीमध्ये. आणि तो काय कॉन्ट्रॅक्टर नाही का कोण नाही, तो मुलाखती देतो, त्या आपल्या लोकांना दम देतो, तिचा बुलडोजर फिरवू, कोणाला एक दोन लोकांना घेऊन.
लेडीजला देतात.
हे असा चुकीचं आहे ना.
लेडीजला
एक तर लोकांना सहानुभूती म्हणून तर तुम्ही बघायला आले नाही आम्हाला का बाबा कोण काय झालंय काय नाही.
सगळ्यात महत्त्वाचं कमीत कमी हे बघायला जरी गेले असते काय असतो माहिती आहे ना, असा प्रकार घडला, ठीक आहे आपण बघायला गेलो, जे पण कोणी कॉन्ट्रॅक्टर असे गेले असते बाबा काय नुकसान आहे, चला ही नुकसान भरपाई पण द्या, शासन देईल, ते एक माणसामध्ये आपुलकी होती.
तुम्ही दुश्मनाला आपण विचारतो.
हो.
तुम्ही गेले नाही तर मग ते चुकीचं होतं.
आजारी पडला तर.
त्याच्यामुळे लोकांचा पण दोष वाढला नाही. तिथं नुकसान तर झाला, पण त्यात अशी परिस्थिती नाही एक वाईट बोलत होती का आम्ही दहा पंधरा मिनिटं आणखी पाऊस चालू असतो
मेलो, बरोबर. हो.
ते पण ॲडव्होकेट आहे.
मेले असते ते.
गवळी, ॲडव्होकेट गवळी, बरोबर.
ते पण मोठे पाचशे सत्तर
हो हो, ते कसे तरी वाचले.
ती बोलत होती ना ती.
चाळीस वर्ष त्यांनी वकिली केलेली आहे.
हो.
साहेब, याच्यामध्ये तुमचंच मरण होणार आहे, दुसरं कोणाचं काय नाही होणार तुम्हाला.
आणि हे सांगतो साहेब,
तुम्ही स्ट्रिक्ट भूमिका घ्या, तुम्ही चांगली भूमिका घ्या, तुम्हाला शहापूरची जनता डोक्यावर घेऊन
की बोलतो तुमचं अख्ख्या बिल्डर बुलडोजर फिरून तुमच्या बिल्डिंग पाडून टाकणार.
त्या बाजूला.
म्हणजे त्या बाईला तुम्ही दम देता का जाऊन तिथे? ही कुठली पद्धत त्यांची? कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला काळ्या यादीत टाकून द्या.
तुम्ही चांगली भूमिका घ्या, ही शहापूरची जनता तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल.
आणि कधी पण लक्षात ठेवायचं, अशा परिस्थितीत आहे ना कधी पण या तुमचे ते अधिकारी असू दे, कुठला राजकीय नेता असू दे, कोणी सामाजिक संस्था असू दे, कोणी असू दे, शंभर टक्के कधी कोणी काम करू शकत नाही. प्रत्येकाला काही ना काही अडचणी असतात. आपला आत्ता जी आपली अडचण आहे ना, जर आपण दहा बारा फूट खाली गेलो तरी बऱ्यापैकी अडचण सॉल्व्ह होते का नाही? बरं, त्याच्यानंतर आपण इथंच आहोत ना, आपल्या सोयीनुसार कसं काम करायचं. फक्त कधी पण काय असतं माहिती आहे ना, कुठल्याही गोष्टीचा श्रीगणेशा झाला पाहिजे.
बरोबर.
जर तुम्ही तो श्रीगणेशच कराल नाही तेच सांगाल तर बघा आता शेवटी काय ते इथंच बसतील खुर्चीवर, ते सांगतील ठीक आहे. आणि जबाबदार जेवढे सी ओ आहेत तेवढे इतर अधिकारी नाही आहेत का?
आहेत सगळे.
सगळे पदाधिकारी पदाधिकारी.
इथे नगरपंचायत नाही का? नगरपंचायत नाही का? आहे ना.
हो, बरोबर.
आणि हा विषय इथपर्यंत थोडा आहे का? युडी डिपार्टमेंट पर्यंत जाईल, सी एम पर्यंत जाईल, हा सगळ्यांना शेकणार आहे का हो सर?
हो, प्रिन्सिपल सेक्रेटरीपर्यंत आहे.
शेकेल का नाही सगळ्यांना?
ते ते प्रिन्सिपल सेक्रेटरीपर्यंत जायला विषय, बरोबर आहे.
तुम्हाला वाटतं ठीक आहे, त्यांची परिस्थिती मी बघितलं, मी त्यांना सांगितलं, अरे साहेब तुम्ही आता पॉझिटिव्ह डिसिजन. ॲक्च्युली ते पण खूप टेन्शनमध्ये आहे. आणि कधी पण काय असतं माहिती आहे का, वरच्या अधिकारी लगेच हात वर काय मी बोललो.
टेन्शनमध्ये आहे. हात वर करणार.
आणि राजकारणी लोक तर माहिती आहे, मी जरी खासदार असलो तरी मी सांगतो मी बऱ्यापैकी सरळ आहे म्हणून, तर बाकी लोक अशी एवढी वेडी वगैरे असतात ना, तर ते अशा वेळेस अधिकाऱ्यांचीच बली जातात.
हो, खरी गोष्ट आहे.
बाकी कधीच बघा फार कमी, शंभरातून एक दोन टक्के नेते जातात, बाकी पंच्याण्णव टक्के अधिकारी जातात.
ना आमची इच्छा नाही की हे पण जावे, आम्ही पण यांना तेच सांगतोय.
जातात का कोणी? नाही. ऐका ना, शेवटी शेवटी त्यांनी मग काय डिसिजन घेतला
साहेब तुम्ही जनतेच्या बाजूने आहेत का?
हा
आता तुम्ही हा?
ए, अरे बाबा एक मिनिट थांब.
तुम्ही जनतेच्या बाजूने आहेत.
अरे मी जनतेच्याच बाजूने आहे रे बाई, म्हणून तर मी सांगतो ना.
म्हणूनच आलेत ना, म्हणून आलेत ना.
कोण?
कोण आहे?
कोण?
जाऊ दे मामा, बोला मामा.
अरे असं नाही, जनतेच्या बाजूने, पण एक लक्षात ठेवा, सगळे निर्णय सगळे निर्णय तुम्हाला वाटतं तेवढे फास्ट होणार नाही, हे तर स्पष्ट सांगतो.
मी मी काय बोलतो साहेब,
पण आपण जर त्या रस्त्यापर्यंत पोहोचलो, आणखी दहा बारा फूट खाली पोहोचलो, तर त्याच्या खाली पण आपण पोहोचू शकतो. आणि जे कोणी बोलतात ना मागचे, त्यांनी इकडे यावं, त्यांनी सांगावं त्यांना कशा पद्धतीने काम पाहिजे.
आता जो
काम पाहिजे.
मी पहिले उपोषणाला बसा ना चार पाच दिवस, मग तुमच्या लक्षात येईल, अरे माता भगिनींना का बसवता?
बरोबर.
हा.
असं नाही आहे. बघा, कामाची एक सिस्टम असतो. आम्ही कुठलंही काम असू दे, पहिले माझा म्हणा तोडाची कारवाई झाली पाहिजे. ठीक आहे, तोडाची कारवाई चालू आहे साहेब, दहा फूट खाली जा, दहा बारा फूट जाऊ दे ना, त्याच्यानंतर ते वर येणार नाही, खालीच जाणार आहेत ना. जाणार आहेत का नाही खाली? वर तर नाही येणार, मग आपण कशाला बसतो?
बरोबर.
मग तेव्हा काय होईल माहिती आहे ना, जनरली त्यांच्या डोक्यावरचा भार कमी होईल, आपलं पण कमी होईल. आणि नंतर मग हळूच एक छोटा स्ट्रोक मारला ना तर आणखी पाच दहा फूट खाली जाईल. बरोबर आहे का? पण आता सध्याची सिच्युएशन आहे.
आत्ता साहेब तोडले ना, त्याच्या खालून तुम्ही दहा बारा फूट तोडाल, ती लांबी नाही धरणार.
आणि हे पण लक्षात ठेवा,
नाही, आणि हो, मोहल्ल्याकडे मोहल्ल्याकडून समजा दहा फूट अजून खाली गेली आणि पुढे ती सेम जाईल.
आत्ता जी तोडलेली आहे तुम्ही, आता समज एवढी होती आणि आता तोडले, हा त्याच्या खालून, हा आणि पुढं
आणि जेव्हा आपली ती जुनी टेकडी होती तिथून असा वर येईल तो कर्व, आधीचा जो नॅचरल कर्व होता त्या
हम्म, हम्म, हम्म.
हा मग तेवढा, हा बरोबर,
पद्धतीने, ते आपलं पिंपळाचं झाड होतं पहा.
हम्म.
मग तो तर तुमच्या तो खालीच होता ना, तो त्याच्या पुलाच्या लेवलला जी घेतली ती तुम्हाला खालीच करायची,
हो हो हो,
तो आता आहे ना त्याच्यापेक्षा कमीत कमी दहा ते बारा फूट खाली जाईल.
ती लेवल.
नदीपात्राच्या लेवललाच येईल. हे जे म्हणतायत ते नदीपात्राच्या लेवललाच येईल.
हा म्हणजे हा नदी पात्राच्या लेवललाच
पाणी चढलं तर ते दोन्हीकडे चढणार आहे.
बरोबर. म्हणजे निचरा व्हायला पाहिजे, त्याला ब्रिदिंगला वेळ मिळाल.
आणि आणि बाकी गोष्टी आहे ना,
ती निघणारच ना
ही
ऐका ऐका,
ऑटोमॅटिक.
भर निघणारच नाही काढल्यानंतर.
आणि त्याच्यानंतर तिकडची संरक्षक भिंत आहे जी तुटलेली आहे, या बाजूची तर नगरपंचायत करेल.
भर काढायला.
तिथं एकच ट्रॅक्टर जातो, दोन लावलेले
विषय पण नाही होणार.
अरे तो सगळा विषय
जेसीबी ब्रेकरच पाहिजे.
काय काय?
पोकलननी खूप हादरे वाजतात. आपण तिकडचं पाहिलेलं आहे.
तुझी तयारी आहे का?
अक्षरशः आपल्या गुजराती बागच्या घरांना हादरे होत होते.
बसायची इथं.
बसा तर भाई.
बस नाही इथं मग.
अरे मी माझं तर म्हणणं काय ऐका, लेडीजला सगळ्यांना जाऊ दे घरी, सगळे आपण बसूया, मी तुमच्या सोबत आहे.
नसेल तयारी तर एक काम कर. तुम्ही बसा.
बरोबर आहे की नाही? तुम्ही लेडीजला अटकून तुम्ही नको उभं राहा. मला ती गोष्ट हा, असं नाही
लेडीजला बसवायचं ना, हे बाहेर फिरणार असं नाही चालत. बरोबर आहे. हा.
आणि कधी पण लक्षात ठेवा, ज्या गोष्टी ठीक आहे तुम्हाला काही गोष्टी कळतात, काही गोष्टी आम्हाला पण कळतात, अधिकाऱ्यांना पण कळतात. चांगला श्री गणेश होते बघा, हे सगळं झाले, ही सगळी या माता भगिनींची कृपा आहे, ही तुमची आमची बोलणाऱ्यांची नाही.
खरी गोष्ट.
त्या जर बसले नसत्या ना तर तुम्ही आम्ही बोलून काहीच नसतं झालं.
अगदी बरोबर.
आज उद्या पाणी परत येणारच आहे, कारण का आम्ही आज
नाही ताई ऐक ना, आता त्यांनी जो लावले ना सध्या पोकलन लावले नाही, नाही पोकलन पण लावले, मी बघितलं स्वतः, आपण गेलो तेव्हा बघितलं ना पोकलन पण नाही. तर उद्या आणखी दोन तीन पोकलन लावा, तुम्हाला नाही भेटलं तर आमच्या लोकांना सांगा, बरोबर? उद्या
दोन ट्रॅक्टर आपले कंटिन्युअसली चालू आहे मधला भराव काढायला.
वाचून दाखवतो मी, ऐकून घ्या.
त्यांनाच वाचू द्या.
शहापूर नगर पंचायत पत्र आहे.
अ, वरील विषयानुसार आपणास सादर करण्यात येते की नाही,
त्यांना त्यांना एक खुर्ची द्या शिवसाहेबांना.
इथे बस
बसा तुम्ही इथे बसा ना.
वरील विषयानुसार आपणास सादर करण्यात येते की भारंगी नदीचे बांधकाम हटवण्यासाठी भारंगी नदी पूरग्रस्त संघर्ष समिती पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी उपसणार बसणार असल्याबाबतचे पत्र संदर्भ क्रमांक एकनुसार जे तहसीलदार मॅडमकडून आपल्याला आलं उपोषणाचं पत्र या कार्यालयास प्राप्त झालेलं आहे. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्याधिकारी दालनात मान्य श्री अ, सुरेश बाळ्यामामा म्हात्रे खासदार भिवंडी लोकसभा यांच्या उपस्थितीत आपल्यासोबत झालेल्या चर्चेत असे ठरले की नदीपात्रालगत असलेली संरक्षण भिंत सुमारे दहा ते बारा फूट इतकी कमी करण्यात येत आहे. तरी आपण पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी सुरू केलेले आपले उपोषण मागे घेण्यास विनंती करण्यात येत आहे.
तिथं संडासचं पाणी आणि गटारीचं पाणी जातं तिथं.
ए, अरे तिथं साहेब काही करायचं नाही, तो सध्या तुम्ही जे बोललात ना तेवढं तोडा, बाकी पुढचं बघू. आणि जो गार्डनचा विषय आहे ना, तो आम्ही कलेक्टरना भेटतो, कलेक्टर साहेबांशी भेटून मी बोलतो गार्डन.
नाही नाही, तो घाट आहे ना मामा आपला पुढचा, तो तोडाचा आहे ना ते.
अरे ते ऐक ना, तो त्यांच्या अंडरमध्ये तो पुढचा गाडा, तो तोडतील.
हा, तेवढा तोडा. हा, पुढचा, पुढचा.
म्हणजे समोरचा आहे ना तो ग्रामीणमध्ये
हा, त्याचा
तो ग्रामीणमध्ये.
तो कलेक्टर साहेबांशी बोलून ना तो हे पण येणार
जो तुमच्या यांच्या घराजवळ आहे तो
माझ्या घराच्या समोरचा त्यांनी केलं ना,
नाही, ते तोडणारच आहेत ना,
केलेला हा, तो पूर्ण तोडला पाहिजे.
पोलमुळे आपण राहिलेला आहे एस टी लाईनचा पोल, भाऊंनी पण पाहिलं ते फाउंडेशन
तिन्ही भिंती तुटल्या.
भाऊंना पण माहिती आहे, तो पोल अख्खा निखळलेला आहे.
परत तुम्ही बोलाल हे बांधकाम करू, परत आम्ही रस्ता
वैभव जगेची जी वॉल आहे ना, त्या वॉलनी स्ट्रेट करा, खाली बांधकाम करूच नका बिलकुल.
ती बाउंड्री आहे ना,
पायऱ्या बिऱ्या नको ना, काय नको.
काहीच नको.
आम्हाला काय गणपती नाही बुडवायचे.
प्रकाश तुम्ही काय बोल
कॅन्सल कॅन्सल रद्द केला आपण. रद्द रद्द केला तो रद्द केला. आता ह्या इश्यूमुळे आपण कर- उलट आहे तोच हटवायचा
आहे तो पण तोडताय.
तो आपल्याला इरिगेशनला सांगावं लागेल तोडायला. इरिगेशनला आपल्याला सांगावं लागेल तो तोडून इरिगेशन
नाही, तो जो बंधारा अगोदर बांधला ना दगडाचा, तो पण खाण्याचा ठरलेला आहे. नवीनचा बंधारा पण विषय बंद झाला.
म्हणजे जुना पण तोडून टाकायचा.
हो, तोडणार आहे ते, तोडणार आहे.
आणि हे साहेब जे आता फोडलाय तुम्ही तीन फूट, त्याच्या खाली दहा बारा फूट, बरोबर ना?
बोला ना.
कोणी येणार नाही, कुठले खासदार येणार नाही आपल्यासाठी आलेले.
कोण आलं नाही?
कोणी आले का? आमदार आले का? आमदार पण आले का कोणी?
आमदार कुठे?
बाता करता जरा नीट बात कर.
हे, जाऊ चला.
त्यांचे उपकार माना, त्यांचे उपकार.
मामांना पण निघायचंय पंढरपूरला.
ऐका, ऐका. तुम्हाला मी आता पण सांगतो, तुमच्या डोक्यात जे आहे ना ते तुम्ही सोडा, माझ्यावर पण काही गोष्टी सोडा.
ऐका.
फक्त तुम्ही जसं समजता ना तेवढं सगळं सहज सोपा नाही आहे. काही गोष्टी ऐका, अरे काही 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 गोष्टी ना आपल्याला मदत करण्यासाठी साहेबांनी पण आउट ऑफ जाऊन मदत केली. त्यांची तकलीफ त्यांनाच माहीत आहे. त्यांना काय वरिष्ठांचा जसा आदेश येतो त्यांना पाळायला लागतो. तरी सुद्धा त्यांनी वरिष्ठांना पण रिक्वेस्ट केली की बघा इकडं परिस्थिती खराब आहे. ॲक्च्युली महिला ज्या बसल्या ना आपल्या माता भगिनी, ही त्यांची मेहरबानी आहे. नाही तर आपण बसलो असतो ना तर आपल्या कधीच हॉस्पिटलला रवानगी केलं असतं किंवा आतमध्ये केलं असतं रवानगी. त्या बसल्या म्हणून हे सगळं चाललं. हे पण लक्षात ठेवा.
पण तेवढं जे आता काम आहे ते केल्यानंतर हा प्रश्न सुटणार आहे का?
हो हो, तो जमिनीच्या लेवलला होणार ते.
अरे ताई, ऐक- हे ताई, अरे हा प्रश्न जो पण सुटत नाही ना मी पण गप्प नाही बसणार, तुम्ही निश्चित.
तोपर्यंत मामा राहील.
फक्त काय माहित आहे ना, काही गोष्टी त्यांना पण थोडे तर तुम्ही सुटकेचा श्वास द्या. आता जी आपण परिस्थिती आहे, आणखी दहा बारा दिवस आले ताई, ते आता बोलतो तहसीलदारांशी ना. आता काय यांच्याच पहिले यांचा विषय मिटला तेव्हा त्यांच्याशी बोलत, त्यांना पहिले पत्र आहे.
मामा, तुमच्या असंच प्रेम राहू द्या.
अरे ही उपोषणाची माझी लाईफ मध्ये पहिली वेळ आहे.
मामा ऐका ना, ते साहेब म्हणायचे उपोषण वगैरे काय नाही करायचे.
उपोषण करते यापुढे.
या ठिकाणी मामा, आता हे उपोषणकर्त्यांनी उपोषण मागे घेतलंय, काय कशा काय सांगाल याबाबत?
बघा, आता जे ती जी वॉल बनवली होती आर सी सी, ती पहिले सुरक्षेच्या दृष्टीने बारा फूट आणखी खाली घेण्याचं शिवसाहेबांनी मान्य केलेलं आहे, लेखित असं दिलेलं आहे. त्याच्यानंतर एक आणखी एक बंधारा होता पुढे दगडाचा, तो देखील बंधारा काढण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्या बाजूला जो घाट घाटाचं काम चालू होतं ते घाटाचे देखील जेवढ्या भिंती ह्या नाल्यामध्ये आहेत, त्या नदीमध्ये आहेत, ते तेवढ्या काढण्याचं शिवसाहेबांनी मान्य केलेलं आहे. म्हणजे एकंदरीत जो समोरचा पार्ट आहे, समोरच्या पार्टमध्ये मला वाटतं काहीतरी गार्डनचं, हां गार्डनचं काम झालं होतं. खरं म्हटलं तर नदीमध्ये गार्डनचे काम हे मी पहिल्यांदा बघतो असो, पण त्यात काय ठेकेदाराचा फायदा असेल, अधिकारी वर्गाचा असेल, त्यांनी हे काम केलं. परंतु आता ते देखील काम काढण्यासाठी आमची सगळी मंडळी, त्यांनी मला सांगितलं आहे, त्यांच्याकडे सगळे प्रे पेपर आहेत आणि ते नदीपात्रात असल्याचे सगळे पुरावे आहेत. आणि म्हणून येत्या शुक्रवार किंवा शनिवार जेव्हा कलेक्टर साहेब अवेलेबल असतील, मी स्वतः वेळ घेईन, सगळ्या मंडळीला बसवेन आणि ते देखील जे समोरचं गार्डन देखील आहे, गार्डन देखील हटवू, प्रयत्न तर करू पण हटवू देखील, अशा प्रकारचं म्हणजे मी आज मला स्वतःला विश्वास वाटतो. आणि मी या सगळ्या मंडळींना, खास करून आमच्या माता भगिनींना मी धन्यवाद देईन की त्या इथं दोन दिवस उपोषणाला बसल्या. खरं म्हटलं तर हे त्यांचं यश आहे. कारण आपल्याला देखील कल्पना आहे, जेव्हा महिला वर्ग किंवा लहान मुलं कुठल्याही आंदोलनात जेव्हा असतात तेव्हा त्याविषयी खूप दक्षता घेतली जाते. अधिकारी वर्गाला देखील दक्षता घ्यायला लागतो आणि सगळ्यांनाच. आणि म्हणून याच्यात खरं म्हटलं तर त्यांचा सिंहाचा वाटा आहे. बाकी सगळी मंडळी शहापुरातली, शहरातली सगळी मंडळी त्यांच्यासोबत आहे. सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि मी सगळ्यांना एवढंच सांगेन का पहिल्यांदा कुठलीही गोष्ट असू दे, नागरिकांची सुरक्षा आणि त्यांचं संरक्षण ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्या पलीकडे कायदाही नाही, सुव्यवस्था नाही, कुठलाही विषय नसतो. त्याच्यामुळे मी त्यांना शब्द देतो का ज्या ज्या गोष्टी ह्या सगळ्या लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने किंवा जे काय आता जो पूर आला अशा प्रकारच्या ज्या गोष्टी त्यांच्या याच्यात येतील तर सर्व गोष्टी आपण दूर करू, अशा प्रकारचं मी आज त्यांच्यासमोर शब्द देतो.
दुसरं मामा असं की आपण एक दानशूर दानशूर व्यक्तिमत्व आहात, आपण धर्मवीर प्रतिष्ठानच्या माध्यमातून यांना पूरग्रस्तांना काही मदत करणार का?
नाही, ते बोललो मी आता त्यांना की शासन काय करेल मला माहीत नाही. मी खरं म्हणजे तर आजच पंढरपूरला चाललो होतो, पण आता उद्याला जाईन. मी गुरुवारी आल्यानंतर जे शुक्रवारी आहे मी त्यांना मदत देखील करेन, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं, पण ज्यांना आवश्यकता आहे, ज्यांना आवश्यकता आहे त्यांच्या आवश्यकतेनुसार त्यांना मी नक्की सहकार्य करेन.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.